पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मणिपूर दौऱ्यावर जाणार. साडेआठ हजार कोटींच्या विकास प्रकल्पाचं उद्घाटन करणार. हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण द्या, मराठवाड्यातील बंजारा समाजासंदर्भात मुंडेंचं फडणवीसांना पत्र. हैदराबाद गॅझेट संदर्भातील जी आर विरोधात तीन याचिका, याचिकांवर सोमवारी हायकोर्टात सुनावणी होणार. सिक्कीममध्ये निसर्गाचा कोप, भूस्खलनात चार जणांचा मृत्यू, तीन जण बेपत्ता, बचाव कार्य सुरू. नेपाळमध्ये भारतीय बसवर हल्ला, प्रवाशांना लुटले, पर्यटकांना विमानाने परत आणले. अहमदनगर रेल्वे स्थानकाचे नाव अहिल्यानगर रेल्वे स्थानक नामांतर, गृह मंत्रालयाची अधिसूचना जारी. कोल्हापूरच्या माधुरीची घरवापसी लांबणीवर, उच्चस्तरीय समितीकडे प्रकरण पाठवण्यास एकमत. बुलेट ट्रेनच्या एकशे सत्तावन्न किलोमीटरवरील कामांसाठी महत्वाकांक्षी करार, मुंबई अहमदाबाद प्रवास होणार वेगाने. लाखो मुंबईकर लवकरच होणार अधिकृत रहिवासी, पंचवीस हजारांहून अधिक इमारतींच्या ओसीचा मार्ग अखेर मोकळा. साताऱ्यातील वाई खंडाळा महाबळेश्वरला भूमिगत वीज वाहिनीसाठी चाळीस कोटी, लवकरच या कामाची निविदा प्रक्रिया सुरू होणार.